पकड पकड. काय तर लक्ष नुसतं त्या रस्त्याकडेच लक्ष. त्याला ते हेच होत नाही, कंट्रोलच होत नाही. कधी एकदा जातो, कधी एकदा जातो बघ.
हो करतो.
उई उई काय उई उई आता करतात. ती स्वीटी शांत बसली आहे पाठीमागे आणि हा उगाच.
इकडे गोल्डन इकडे.
हा बघा, अहो अहो चला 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 पटकन चला पटकन चला पटकन चला. नुसती घाई नुसती ती. आता तिकडून वाकून बघतोय तिकडून. हा बघा, असं असणार कार्टून. आता आवाज कर. कुठे आलास तू? कुठे आलास? ए थांब, अजून पोचलं नाही. तुला वाटलं का इथेच उतरायचंय. कुठे आलास? आणि ते घाई झाली आहे, कधी एकदा उतर. तो बघ गोलू, गोलू बघ धावत आला. पांढरा गोलू बघा कसं धावतोय तो. आणि स्वीटी इथून बघतीय त्याला. ए बाजूला हो. हा गेला बाजूला. स्वीटी बघा बघतीय कशी ती. बेटा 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 बेटा, झालं भेटून? हा चल ये आता. ती उतरली. ये गोलू उतर. ती बघ मम्मी तुझी उतरली पण. ती बघ उतरली. जा जा. गोल्डन शोधूक गेलो. चल ये ये ये. फिरतोयस रे तू? कुठे गेलेलास? हो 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 करत. ती सुटी फिरतीये, तू फिरतोयस. सुटी शेतात फिरते ती बघ, आता येणार आहे इकडे. अरे हळू. कुठे गेलीस? कुठे गेलीस फिरायला? हे सुटी, आता तू कुठे चाललायस? कोणाला बघतोयस? ती बघ कशी शांत राहते, नाही तर तू. शिटू, हे शिटू, तो बघ गोलू हाक मारतोय. सुटी, गोलू हाक मारतोय बघ. गोल्डन आता काय नुसतं फिरतच आहे शेतात. सुटू, काय आलं? घाबरला, घाबरलाय. तिकडे कोण भुकलाय? ए हा बघ, हा बघा कसा तो. तू भोकून दाखव.
हॅलो, हा बोल समीर.
ए तू भोकून दाखव ना. ती चंपा बघ भोकते कशी. जा, त्याला तुझा आवाज दाखवतो जा. एक आवाज जरी बोललास तरी बस होईल. ती चंपी बघ, तुझ तो भुकला ह्याला असणार आहे कुत्रा, पण ती चंपी तुझ्यासाठी बघतीये. आता तू बघ पुढे पण जात नाही बघ कुसका.
डरपोक. काय नाही काम.
भित्री वागूबाई, भित्री वागूबाई आमची. आवा इथे येऊन बसलाय तिथे ओरडण्यापेक्षा ते चंपाचं ओरडते पोळा.
बघ जा त्याच्याबरोबर जा, भोग जा जरा, शिक भोका.
पाठी.
मग.
येतोय.
नाही अजून. येतोय, शोधतोय. हा, गेला, बाहेर गेला.
तुझा कॅमेरा काय उपयोगाचा नाही, आपण सांगत पण नाही कुठे आलाय तो. लक्ष लक्ष आणि काय शोधू नको, तो शोधायला गेलाय. चप्पल कशाला आता ते नाही ते हे.
तो पुढे.
ए बाजूला. अरे गोल्डन.
त्याच्याकडे गेला.
बघ आता. अरे त्याच्यावर कशाला मला टकलून.
जा पुढे.
बघ तिला हे करतो उगाच.
अरे अरे,
हे गोल्डन त्याच्यावर राग काढतोस का?
काय?
पकड पकड.
या
अरे हळू धाव, एवढी धावतोय. बघ कुठून येतात.
जा.
जा घेऊन जा. इकडे नाही, आतमध्ये राहायचंय.
ए, घरात जा जा.
झालं, आई इथेच बसणार. चला आई ये. कुठे गेली? ते मधून मधून शॉर्टकट काढत ये. तिकडे बघ हे आहेत गुरं, किंवा आतमधून येते.
गोल्डन काय आमचं फिरतच. ते इथंच आहे. ती काय तिथे काळोख आहे, इकडे दिसायचं पण नाही काय. बघा स्विटी पण येते, पण ती काळोख आहे ना, दिसत नाही तेवढं. रात्र झाली आहे ना, गोल्डनचे डोळे चमकतात.